मंडळी नमस्कार, मी विनोद रायकर. मी आज जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी ह्या गावामध्ये आहे, माझ्याच गावामध्ये आहे आणि गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे. आज खरं तर ज्या ठिकाणी मी आहे ते माझे मित्र उमेश भाऊ यांच्या घरी मी आत्ता आलो आहे. गेल्या वर्षी देखील आलो होतो, ह्या वर्षी देखील आलेलो आहे. त्यांच्या बहिणी आहेत, त्या माझ्याबरोबर आहेत. खरं तर गौरी गणपतीचं आगमन झाले आणि ही जी परंपरा आहे खरं तर त्यांनी अनेक वर्षापासून ते चालवत आलेले आहेत. काय सांगाल बरं, अनेक वर्षापासून गौरी गणपतीची ही जी परंपरा आहे तुमच्या घरामध्ये चालू आहे, काय सांगाल?
ही पूर्वीपासूनची आमच्या आजोबा पंजोबापासूनची परंपरा आहे.
हां. हं.
पूर्वीपासून मग आता हे वडिलांनी केलं, आता भाऊ करतोय दरवर्षीप्रमाणे.
हां. हां, हां.
जशा लेकी माहेरी येतात तशा या गौराई माहेरी येतात वर्षातून एकदा.
हां. हां.
मग त्यांच्यासाठी जसं आपल्यासाठी दिवाळी साजरी करतात तसं त्यांच्यासाठी ही गौरी गणपतीसाठी दिवाळी असती.
हं, हं. बरोबर. काल आगमन होतं, आज पूजन आहे आणि उद्या विसर्जन.
आणि उद्या विसर्जन.
काय एकंदरीत सांगाल बरं, हा 3 दिवसाचा संपूर्ण तुमचा गौरी गणपतीचा सोहळा असतो, काय सांगाल?
या गौरी यायच्या म्हटल्यावरती आमच्यासाठी खूप खूप म्हणजे आनंदाचा सण असतो.
म्हणजे कसा आनंद व्यक्त करताय? हं. हं.
त्यासाठी आम्ही खूप खूप म्हणजे अगोदरपासून आमची तयारी चालू होते की गौरींना साड्या कोणत्या घ्यायच्या, त्यांना दागिने कोणते घालायचे, त्यांची आरास कोणत्या प्रकारे करायची, ही आमची महिनाभर तयारी चालू असती.
तयारी. हां. हं. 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 तयारी चालू असते. हां.
परत त्यांच्यासाठी फराळ असतो. 4 दिवस आमची भाऊजाई, आमची आई 4 दिवस जागून त्यांच्या दोघी सासूनांच्या फराळाची तयारी चालू असती.
हं. हं. हं, हं. बरं, मग मला आता सांगा, या ठिकाणी 2 देवी आहेत. मग तिकडच्या देवीचं नाव काय आणि इकडच्या देवीचं नाव काय बरं?
एक ज्येष्ठ गौरी असती आणि एक कनिष्ठ गौरी असती.
हां. पलीकडची?
हा, एक मोठी असती आणि एक धाकटी असती.
असं आहे. आणि हे छोटे 2 मुखवटे आहेत ते?
ती त्यांची मुले आहेत.
मुलं आहेत.
हा,
बरं, मग आता ही जी फराळ, हे सर्व तुम्ही नैवेद्य बनवलेलं आहे, फराळ बनवलेला आहे, किती आहेत संपूर्ण?
जवळजवळ हा बराच 50 एक प्रकारचे झाले असतील.
अंदाजे सांगा. हे सर्व घरीच बनवलं काय तुम्ही? हां.
काही घरी पूर्ण बराचसा फराळ घरीच असतो, पण थोडाफार बाहेरचा असतो.
हां.
मिठाई वगैरे थोडी बाहेरची असते.
हां, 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 हां. बरं, तुम्ही काय सांगाल बरं?
काय सांगू?
काय एकंदरीत आता गौरी आपल्या घरात त्यांचं आगमन झालंय, हा सर्व आनंद कशा पद्धतीने व्यक्त करताय?
आमच्या गौरींचे
काय एकंदरीत तुमचं म्हणजे हा आनंद व्यक्त करताय कशा पद्धतीने?
आमच्या गौरी यायच्या म्हटल्यावर आम्हाला फार उधाण येतं.
हां. हां, हां.
<chuckles> गौरी यायच्या आधी हो, कधी येतात म्हणून.
म्हणजे गौरी यायच्या आधी कधी गौरी येत आहेत, मग हा सोहळा कधी साजरा करतायत?
आणि आमच्या इथं पहिल्यापासूनच जास्त हे आमच्या ह्या 3 पिढ्यांच्या गौरी आहेत.
हां. हां.
आणि आमच्यासाठी खूप खास सण आहे हा.
हां. एखादा गौरीवरचं गाणं येतं का तुम्हाला? किंवा उखाणा एखादा पारंपरिक काही गीत?
सण गौरी गणपतीचा रे बंधू.
चुकतंय का? असू द्या, चुकू द्या, प्रयत्न केलाय हाच महत्त्वाचा विषय म्हणावा लागेल.
तुम्ही देखील काय सांगाल बरं गौरी गणपती? हां, बोलताय.
काय ग?
गौरींचं सत्व पण तेवढंच आहे.
हां
गौरीचा
गौरींचं सत्व पण तेवढंच आहे.
त्यांनी आम्ही त्यांच्या पुढे ज्या ज्या इच्छा टाकल्या मागितल्या त्या त्या आमच्या इच्छा पूर्ण
हां,
पूर्ण झालेले आहेत.
झालेल्या आहे. आम्ही त्यांच्याकडे घराची हे केली होती का तुमच्यासाठी आमचं नवस बोललो होतो की तुमच्यासाठी हे छोटं छत आहे, आम्हाला तुमच्यासाठी मोठं छत करायचंय.
नवस थोडक्यात. हां.
तर त्यांनी आमच्यासाठी हे मोठं छत आम्हाला दाखवलेलं आहे आणि करून पूर्ण आमची इच्छा पूर्ण केलेली.
हां, नक्कीच नक्कीच. खरं तर गौरी गणपतीचा सण आलेला आहे, प्रत्येकाच्या घराघरामध्ये गौरीचं आगमन झाले, सगळीकडे सोहळा चालू आहे, आनंद उत्सव चालू आहे. माझ्याबरोबर ताई देखील आहेत. तुम्ही देखील काय सांगाल बरं, गौरी गणपतीचा हा सण आपण साजरा करतोय. गेल्या वर्षी मी आलो होतो, गेल्या वर्षीचं देखील डेकोरेशन अतिशय उत्कृष्ट म्हणजे सुंदर बनवलेलं होतं. काय हे संपूर्ण तयारी कशा पद्धतीने करता?
काय नाही, सगळी घराची स्वच्छता करायची पहिली.
हां
स्वच्छता केल्याच्या नंतर भांडी वगैरे सगळं स्वच्छ करायला लागत ना.
हां
तशा माहेरून असतात गौरी, पण ह्या तिसरी पिढी आहे यांची, परंपरागत आहे ना.
हां हां हां,
जशी आई देती. हम्म.
पण मला सासरी भेटलं.
सासरी भेटले म्हणून आनंदाने करते.
नक्कीच या ठिकाणी गौरीचं आगमन झालेलं आहे आणि सर्वच ठिकाणी हा सोहळा आपण साजरा करताना पाहत आहोत. आज पिंपळवंडी गावातील, म्हणजे माझं गाव आहे पिंपळवंडी, आणि ह्याच गावातील असणारी ही गौरी आज आपण या ठिकाणी ह्या ताईंबरोबर बोललेलो आहे, त्यांच्याशी गप्पा केलेल्या आहेत. अजून काय बोलायचं आहे का? हां
काय नाही, आता जरी केलं ना आता त्यांचं.
सण गौरी गणपतीचे सणाला ग बहिणी बेगीन संगे चल माहेराला.
हां, प्रयत्न केलाय. <laughs> तर चला भेटूया पुन्हा एकदा, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या प्रेक्षकांसाठी एकदा गौरीचं दर्शन होऊन जाऊ द्या.